Buldhana जिल्ह्यातील मलकापूर पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे राष्ट्रीय महामार्ग त्रेपन्नवर गुटख्याने भरलेला आयशर कंटेनर पकडला आहे. जप्त मालाची किंमत सुमारे पंच्याऐंशी लाख रुपये आहे. आरोपीस अटक करण्यात आली असून तपास सुरू आहे. शनिवारी रात्री नऊ वाजताच्या दरम्यान buldhana जिल्ह्यातील मलकापूर पोलीस स्टेशनच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे मोठी कारवाई करत पंच्याऐंशी लाख रुपयांचा प्रतिबंधित गुटखा आणि सुगंधित तंबाखू जप्त केला. मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवर भुसावळच्या दिशेने जाणारा आयशर कंटेनर क्रमांक आर जे शून्य दोन जी सी चौपन्न एकोणवीस संशयित असल्याचे कळाले. पोलीस निरीक्षक गणेश गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन कवळासे आणि त्यांच्या टीमने यादगार हॉटेलजवळ सापळा रचला. कंटेनर येताना दिसताच चालकाला थांबवून त्याचे नाव विचारले असता त्याने स्वतःचे नाव शहीद रहमत, राहणार मेवात, हरियाणा असल्याचे सांगितले. वाहनाची तपासणी करताना कंटेनरवर सील आढळले. सदर वाहन मलकापूर पोलीस स्टेशनला नेऊन अन्न व औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सील तोडण्यात आले. तपासणी दरम्यान राजनिवास पान मसाला, सुगंधित जाफरानी जर्दा आणि अन्य प्रतिबंधित तंबाखू सुमारे त्रेसष्ट लाख छत्तीस हजार रुपयांचे तसेच कंटेनर वाहन बावीस लाख रुपये किमतीचे आढळून आले. एकूण पंच्याऐंशी लाख छत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी शहीद रहमत याला ताब्यात घेण्यात आले आहे. पोलीस तपास सुरू असून या प्रकरणातील इतर आरोपींचा शोध घेतला जात आहे. ही कारवाई पोलीस विभागाच्या सतर्कतेचे उत्कृष्ट उदाहरण ठरले आहे.
मलकापूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही ड्युटीवर असताना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की हायवे क्रमांक फिफ्टी थ्री नॅशनल हायवे यावरून गाडी क्रमांक आयशर ट्रक क्रमांक R J V R J zero दोन जी सी चोपन्न एकोणावीस हा प्रतिबंधित गुटखा व सुगंधित तंबाखू अशी वाहून घे वाहून घेऊन जात आहे अशी माहिती मिळाल्यावरून आम्ही त्या दृष्टीने पथक तयार करून सापळा रचला आणि तो ट्रक आल्यानंतर तो ट्रक आम्ही त्या ठिकाणी हाताचा इशारा करून थांबवला आणि ड्रायव्हरला विचारले ट्रक बाबत आणि ट्रकमध्ये असणाऱ्या मालाबाबत, परंतु ट्रक कंटेनर आहे तो सील होता. सदरचा ट्रक आपण संशयावरून गुटखा आहे या संशयावरून व गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून तो पोलीस स्टेशनला आणला व अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी वसावे साहेब यांना पत्र देऊन बोलावून घेऊन त्या ट्रकचा व ट्रकमध्ये मधील माल जो सुगंधित तंबाखू आणि सुगंधित पान मसाला याची खात्री करून वसावे साहेबांनी पंचनामा केला. त्यात राजनिवास पान मसाला हा सुमारे एकावन्न लाख चौऱ्याऐंशी हजार किमतीचा, तसेच सुगंधित तंबाखू अकरा लाख बावन्न हजार किमतीची आणि कंटेनर जो आहे त्याची किंमत बावीस लाख रुपये अशी एकूण मुद्देमाल पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी लाख छत्तीस हजार रुपये हा जप्त केलेला आहे.